वसुंधरा शक्ती न्यूज आपले हक्काचे न्यूज चॅनल पूर्व वैमनस्यातून सशस्त्र हाणामारी दोघे जखमी परस्पर विरोधी तक्रारी तिघांवर शहापूर पोलिसात गुन्हा दाखल पूर्व वैमनस्यातून झालेल्या सशस्त्र हाणामारीत दोघे जखमी झाले या प्रकरणी परस्पर विरोधी फिर्यादी दाखल झाल्या असून तिघांवर शहापूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी श्रीकृष्ण सुकुमार मुळीक वय अडतीस राहणार खोतवाडी यांनी फिर्या दिलेल्या फिर्यादीनुसार तो शिंदेमाळा येथील ज्योतिराम गायकवाड यांच्या कारखान्याजवळ थांबला असताना अमन शकील इनामदार वय बावीस व असीम युनुस जमादार वय एकोणीस दोघे राहणार खोतवाडी हे दोघे त्या ठिकाणी आले व त्यांनी पूर्वीच्या भांडणातून श्रीकृष्ण याच्याशी वाद सुरू केला हा वाद विनोद पाटील व ज्योतिराम गायकवाड यांनी मध्यस्थी करत मिटवला परंतु श्रीकृष्ण हा घरी जात असताना पुन्हा अमन व असीम यांनी रस्त्यात अडवून लाथा बुक्यांनी मारहाण करण्यास सुरुवात केली त्याच वेळी अमन याने खिशातून धारदार शस्त्र काढत श्रीकृष्ण याच्या पाठीवर व वा कमरेवर वार केल्याने तो जखमी झाला या प्रकरणी अमन आणि असीम या दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे तर असीम जमादार याच्या फिर्यादीत तो आणि त्याचा चुलत भाऊ अमन इनामदार हे दोघे रात्री शतपावली करत होते त्यावेळी दोघे जण करत असताना नागेश मुळीक याने मारून खाली पडत शिबिगा सुरू केली नागेश याने असताना दोघांनी त्याच्याकडे दुर्लक्ष केले व ते चालत जाऊ लागले परंतु नागेश यांनी पुन्हा पाठीमागून मागून असिम याला ढकलत खाली पडले व जवळील चाकूने त्याच्या पायाच्या चा तळव्यावर वार केला त्यामध्ये असीम हा जखमी झाला तर झटापटीत अमन हा सुद्धा किरकोळ जखमी झाला असून या प्रकरणी नागेश मुळीक याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे अधिक तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल भंडारे करीत आहेत चॅनेलला ला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी